Hi guys, नमस्कार. मी Shakuntala Bangale. आणि काय चालू आहे तुमचं? सकाळचं चहा पाणी सगळं झालं असणार आहे. सकाळी धावपळ बायकांची किती उठत असते, लेडीज लोकांची, जेंट्स लोकांची, तसं तर सगळ्यांचीच उठत असते घरातल्या माणसांची. कसं मुलांच्या शाळा असतात, डब्बा असतोय, मुलांचा डब्बा, घरातल्या माणसाचा डब्बा, सगळ्यांचं द्यायचं म्हणलं, जिकडं तिकडं ड्युटीला पाठवायचं म्हणलं ना तर सगळ्याचीच धावपळ उठलेली असते सकाळ सकाळचं. आणि मी आणि काका पण आत्ता आलोय. आणि आता म्हणलं ह्या घरातली फरशी झाल्या, कर्टिंग राहिल्या, साईडची हे राहिलेले आहेत. आणि आता त्या घराची फरशीचं चालू केले काम, हे बघा. मग आता म्हणलं जरासं कसं आहे पटपट आवरून इथं आलं ना, मग तिथनं कसं होतंय, तिथनं बघायचं झालं का झालं का विचारण्यापेक्षा मी म्हणते कामं होऊस तर मीच येते. आणि चला आता चहा पाणी नाश्ता सगळ्याचा झाला असला तर, आणि चहा पाणी नाश्ता करूनच लागलेलं चांगलं. कसं आहे आपण घाईघाईनं उपाशी राहून जर केलं ना तर मग आपण आजारी पडतोय, आणि आपण आजारी पडलं तर घर आजारी आहे. मेन म्हणजे बा लेडीज लोकांना लई काळजी घ्यायला लागते शरीराची, आणि काळजी घेतलेली चांगलीच. आपण चांगलं असलं तर सगळं घर चांगलं आहे. आणि आपली शरीराची काळजी आपल्यालाच घ्यायला पाहिजे. कसं आहे त्यांना माणसं असू द्या नाही तर पोरं असू द्या, त्यांना एवढं लक्षात राहत नाही. पण आपण आपली काळजी घेतली ना तर मग आपण सगळ्या घराची काळजी घेतोय. त्यामुळं पहिला आपली काळजी घ्यायची, खाणं पिणं नाश्ता पाणी करायचा, सगळ्यांना द्यायचा, आणि मग निवांत राहिलेली कामं करत राहायचं. तर माझं पण तसंच झालेलं आहे. मी आता सगळ्यांना देऊन नाश्ता पाणी, आणि मी काही केला नाही अजून, मी आता डब्बा आणलाय, आता खाती जरासं, आणि मग आपलं बघूया काय काय बिया आहे त्या त्या बिया लावून घेतो, आणि मग तुम्हाला आणि दाखवते काय काय चाललंय इथं फार्म हाऊसवर, आणि प्लस तुम्हाला. तर चला आता जरा बसून नाश्ता करते, चक्कर यायला लागल्या मला पण. म्हणून लेडीज लोकांनी लेडीज लोकांची आपल्या आपल्या काळजी आपणच घ्यायला लागत्या. कसं आहे मा सगळ्यांना एकमेकांना सांगत बसण्यात टाईम घालवला ना तेवढ्यात आपलं कामं पण होत्यात. सगळ्यांना सांगत बसण्यापेक्षा तेवढ्यात आपलं खाणं पिणं पण होतंय, आणि त्यांना पण देऊन निवांत आणि आपली पटापट कामं आवरायचं होतंय. सकाळची कामं ढिगभर असतात, तेवढ्यासाठी आपण आपली काळजी घेतली पाहिजे. तर चला हा आपलं हे जी खिडकी आहे ना, त्या खिडकीला खालच्या टॉप लेवलला फक्त फरशी बसवून घेणार आहे. तर ते कटिंग चाललंय बघा तिकडं, हे बघा ही फरशी बसवून द्यायची चारही खिडक्यांना. तर काय आत्ता हे दोघं आल्यात आणि बघायला आले मावशी काका काय करतात. मामा इकडं गवत काढायला लागल्यात म्हणलं.
हात एकदम घालायला नाही,
हां नाही हळूहळूच करतोय त्यानं.
पहिला खुरप्याने करायचं.
काका गवत काढायला लागले तिथं आतलं बाजूचं आणि बाहेरचं मी काढत होते. म्हणजे कसं ते हे धतुऱ्याचे झाडं आणि काट्याचे झाडं आल्यात ना, मग ते कसं जास्त वाढलं की त्याचं बिया पडून आणि तिथंच येणार पुढच्या वर्षी, म्हणून आम्ही काढले आता. आणि वाळलं की आपलं जाळून ते एका कडाला हे करून टाकणार.
सगळं गवत आता ही साईड झालेलं आहे, हे बघा एवढाच राहिलाय, आता ही करायचं नंतर. तर आता पोरं आल्यात, विहान आलाय. हे मुला, हे मुला, मुला सावलीत काय, चल तुला सावलीत देते, ऊन लागतोय बाळाला. या बघा बघा आता तुम्हाला दाखवते काय काय चाललंय. आता मग अशी पोरं येऊन गेली, उशीर झाला सियाला आणाय जायला उशीर, तर म्हणून म्हणलं. आणि पावसा पाण्याचं विहान पण होता संग, म्हणून त्यांना पाठवलं आणि थोडं जेवलो आणि आराम केला जरासा. आणि बघा आता काय चाललंय तुम्हाला. बस ह्या रूमच्या पण फरशा बसवून झालेल्या आहेत ते बघा. त्या रूमचं चाललंय तिकडचं, हां कर्टिंग साईडचे कर्टिंग चालू आहेत त्या रूमच्या, आणि ह्या रूमचे हे बघा फरशा बसवून झाले, कशा बसल्यात फरशा. आणि जरा सगळं चकाचक केल्यानंतर तुम्हाला अजून एकदा दाखवणार आहे. हे आत्ता नवीन बसवल्यामुळं काय होतंय, जरा सिमेंटचं सगळा कचरा असतोय आणि धूळ असते ना, त्यामुळे फरशीचं कसं अशी कशी आहे अशी नेमकं ओळखू नाही शकत आपण कोणच. तिथं थोडंसं म्हणलं असंच असू द्या, एकदम लाईट नको आणि चिकनी नको, जास्त चिकनी असली कसं होतंय ना, तर मग काय होणार, पाय घसरणार आणि का मुलं पण आता मैदान आहे म्हणलं इकडं इकडं पळणार सारखं, मग त्यामुळं जराशी थोडीशी रपच फरशी बसवली, थोडंसं असं पायाला खरखरीतपणा जरासा असावा म्हणून मी अशी बसवल्या. साईडचे.
हॅलो गाय, आता बघा आम्ही त्या साईडचं काढलेलं आहे सगळं गवत. आता ह्या साईडला लय वर झाले, ते काढायला लागले. आता ही पोरं गेली घराकडे आता. बोल.
<laughs> आता चहा पाणी झालं, काकाला असत्यात तुमच्या संग बोलायला. आणि काकाला म्हणलं असू द्या, आपली सवय लावायची, आपली YouTube फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि इन्स्टा फॅमिली आपली वाट बघत असत्या. आणि आता काकाला कसे तरी थोडंसं धरायला लावलाय कॅमेरा, कारण काकाला असत्यात पहिलंच, म्हणतात नको नको तुमचं तुम्ही करा. मग म्हणलं आता तुमच्या संग चला बोलूया थोडंसं. त्या साईडचं सगळं क्लीन झालं, आता चहाही केला आणि मग म्हणलं आता इकडचं ह्या साईडचं पण हळूहळू करूया, की अशी माती अशी झालेली असली की नाही, की अशी माती झालेली असली ना आपल्याला काढा येतंय, आणि चिखल असलं की अजिबात काढा येत नाही. मग म्हणलं चला आता वातावरण चांगलं आहे, छान आहे, आणि तिकडं फरशीचं काम पण चालू आहे, तर असंच बसण्यापेक्षा आपलं कामं करू. तर चला गाईज, जे शेतकरी आपले शेतकरी मित्र आहेत, शेतकरी आपले बंधू बहिणी आहेत त्या बघा आणि सांगा आम्हाला की हे भाजी कशाची आहे आणि याचं नाव काय आहे या भाजीचं, आणि आपल्याला म्हणजे आप करताय म्हणजे आपण खाता येते का, आपल्याला खायसारखी ही भाजी आहे का, म्हणजे खाण्यायोग्य ही भाजी आहे का, आणि तिचं नाव काय आहे, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, तर मी असे ठेवल्या, म्हणलं बघूया ही आपली भाजी आहे हा, आणि कशाची आहे तुम्ही सांगा नक्की. हे बघा, गवत गवत काढलं आणि भाजी भाजीच ठेवल्या चांगली. हे असं साईडचं गवत तेवढं काढलं हे असं, आणि चांगलं झाली का नाही मग आपल्याला काढता येत्या थोडी थोडी. मग तुम्ही पण सांगा तुम्हाला माहिती असली तर. आपले शेतातले निसर्गानं मनानं दिलेली भाजी आहे ही तांदळ आणि हे. तर तांदळाचं तर तांदळ भाजी सगळ्याला माहीतच आहे, फक्त ह्या भाजीचं नाव काय आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता फरशीचं काम तर झालंय, थोडं राहिलं अजून टॉयलेट बाथरूमचं. ते आता एका दिवशी मोकळ्या टायमाला येऊन त्यांनी सुट्टीच्या दिवशी टॉयलेट बाथरूमच्या फरशा बसवून देणार आहेत. आणि बघूया आणि काय पुढं काय काम निघते का, मग तुम्हाला सांगेलच मी काय काय झालंय आणि काय काय होणार आहे. तर आता जाऊया, उशीर झाला आहे आता.